राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
कामोठे येथे निरज हेअर आर्टचे मालक निरज ठाकूर हे मूळचे बिहारचे असले तरीही त्यांच्या घरी मोठ्या उत्साहात गणपती बाप्पाचे आगमन झाले. निरज ठाकूर बिहारचे असले तरी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याच्या काही गोष्टी वाचनात आल्यामुळे त्यांच्याविषयी आदर, प्रेम मनोमनी ते जपत आहेत. गणेशोत्सव त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक व शिवशंभो सजावटीचे आकर्षण ठरले आहे. बिहारमध्ये जन्मलो असलो तरी महाराष्ट्रात मराठीबद्दल आपुलकी नक्कीच आहे. मराठीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करत आहे. निरज ठाकूर परिवारात सजावट, पूजा अर्चा आणि प्रसाद वितरणाच्या माध्यमातून भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. मित्रपरिवार, ग्राहक आणि समाजातील मंडळींनी निरज ठाकूर यांच्या घरी जाऊन गणपतीचे दर्शन घेत एकत्र येऊन या गणेशोत्सवात सामील होत सामाजिक सलोखा जपला. निरज ठाकूर हे बिहार राज्यात जन्मले असले तरी व्यवसायात महाराष्ट्रीयन जनतेने प्रेम दिले असल्याचे त्यांनी सांगितले. ग्राहकांनी दर्शन व तीर्थप्रसादाचा लाभ घेण्यासाठी घरी येण्याचे आवाहन ठाकूर परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. निरज ठाकूर परिवारात सजावट, पूजा अर्चा व तीर्थप्रसादाच्या माध्यमातून भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.
नीरज काकांच्या घरी गणपती बसलेला आहे, म्हणून सर्व ग्राहकांनी नीरज काकांच्या घरी येऊन गणपती बाप्पाच्या पाया पडून महाप्रसादाचा लाभ घ्यावे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. माझी जेवढं ग्राहक आहे, मी सर्वांना एक विनंती करते की आमच्या घरी येऊन गणपती बाप्पाचा पाया पडून तुम्ही दर्शन घ्या, साधची लाभ घ्या.
आपण आहोत कामोठे या ठिकाणी. आदर्श भारत माझाच्या सर्व दर्शकांना या ठिकाणी गणेशाचं दर्शन होत आहे. आपण आहोत निरज ठाकूर यांच्या निवासस्थानी. निरज ठाकूर हे अ, मूळचे बिहारचे असून कामोठ्यामध्ये नऊ शाखा त्यांच्या आहेत आणि अ, सौंदर्य अ, कसं वाढवायचं, अ, जवळीक लोकांची कशी आपुलकी, प्रेम, कष्टाळूपणा हे त्यांच्या अंगी असलेलं अ, प्रामाणिकपणा ह्या गोष्टी त्यांनी जपल्या. त्याच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रात व्यवसाय वाढीस नेला. गणेशावरती त्यांचं प्रेम तर आहे, सोबत छत्रपती शिवाजी महाराजांवरती पण त्यांचं प्रेम या ठिकाणी आहे. विशेष म्हणजे शिवजींचा न- देखाव पण त्यांनी या ठिकाणी साकारलेला आहे. स्वतः त्यांनी हे डेकोरेशन केलेलं आहे. बिहारचे असूनही छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांची अपार श्रद्धा या ठिकाणी आहे आणि गणेशावरती त्यांची श्रद्धा या ठिकाणी दिसून येते. आपण जाऊया नीरज ठाकुर जी यांच्याकडे. नीरज जी, क्या बताएंगे आप, कित- कभी बिहार से बम्बई में आए और ये गणेशा प्रति आपका कैसा भक्ति भाव कभी से चालू हुआ, कभी से गणपति का आगमन आपके घर पे होता है?
नमस्कार. सबसे पहले तो आदर्श माझा को अ, मेरा नाम नीरज ठाकुर. सर, मैंने महाराष्ट्र में दो हज़ार में आया हूँ यहाँ पे.
अनेक जगह पे काम करते करते कामोठे पहुंचे. यहाँ के जो लोग हैं, यहाँ के जो समाज है, जितना हमें प्यार दिए, जितना हमें बढ़ावा किए, एक छोटा सा कारीगर से आज एक आपने बोला कि नौ सैलून का ओनर है, वहां तक पहुंचाने में यहाँ के जितने हैं हमारे उनकी then है, ग्राहक जितने हैं उनकी then है. और बहुत बहुत मैं धन्यवाद करूंगा कि अपना कामोठे वासी को यहाँ पे बहुत सारा प्यार विश्वास मिला, अपने को इतना बढ़ावा मिला. और आदर्श माझा को एक हम ये भी बताना चाहेंगे कि सर्वप्रथम जो आज चल रहा है सर, ये यूपी बिहार ये दुनियादारी नहीं, आप जहाँ रहते हैं वहाँ का लोकल भाषा तो आना चाहिए. यदि मैं यहाँ हूँ तो मुझे तो आना चाहिए. नहीं हंड्रेड परसेंट, एक पच्चीस तीस परसेंट भी जरूरत लायक क्या है, या साहेब बसा साहेब काय करू कसा करू, अपन इतना तो कर सकते हैं. तो हमें सम्मान करना चाहिए. और जो छत्रपति शिवाजी महाराज की आपने बोले हैं तो जितना ही पढ़ पाया हूँ दो चार लाइन मैं, बहुत आप देख रहे हैं कि अभी भी मुझे ऐसा हो जाता रहता है. महाराज के प्रति तो बस उनकी छाया हम पे बने रहे. और धन्यवाद कि आपने हमको याद किए, इसके लिए नमस्कार. जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांनी काय जो वाचन केलं, अभ्यास केला, त्यांनी त्यांच्याकडून खूप काही अ, महाराजांकडून त्यांनी काही अ, आत्मसात केला, काही गोष्टी आत्मसात केल्या आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या आवडीचे बनले. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रात राहायचं तर मराठी आली पाहिजे, या बसा केस कापा अशा प्रकारचं आपल्याला मराठीतून ग्राहकांशी बोलता आलं पाहिजे आणि अशा प्रकारे जिथे राहतो आपण तेथील भाषेचा सन्मान केला पाहिजे असं नीरजजी ठाकूर यांनी महाराष्ट्राप्रती भाषेप्रती दाखवलेले प्रेम, अं, एक आपुलकी महाराष्ट्राबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आणि गणेशाबद्दल त्यांची या ठिकाणी दिसून येते. नीरजचा व्यवसाय हा जनतेच्या प्रेमातून, ग्राहकांच्या एक आपुलकीतून अं, त्याची आवडलेली कला, त्याची प्रेम, कष्टाची तयारी या अनुषंगाने तो वाढत गेला. नऊ शाखा कामोठ्यामध्ये या ठिकाणी त्याच्या तयार झाल्या असून अं, पुढेही भविष्यात त्याचं जनतेशी असलेली जवळीक, महाराष्ट्रीय लोकांशी जवळीक ही पुढेही आपल्याला पाहायला मिळेल. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.